मनीषा, आम्ही पाणी आणतो वहिनीले. अरे बापरे, अरे बापरे, पाय पाय मुचकला वाटते. चला चला, हळूहळू चला सुलोचना ताई, पहिलेच तर स्ट्रॉंग आहात तुम्ही, काही नाही होत. चला चला, प्रयत्न करा. थांब थांब मनीषा, याच्यावरच झोपतो मी. नाही नाही सुलोचना ताई, कोणाच्या बेडरूममध्ये कोणी झोपू नाही, आपल्या आपल्या बेडरूममध्ये झोपायचं. चला तुम्हाला मी हळूहळू घेऊन चालतो. सुलोचना ताई, तुम्हाला दुकानात जावं लागते अजून पाणीपुरीच्या पप्पूसोबत? भुलल्या का आठवण? तुम्ही जरी आठवण भुलल्या ना, मला आठवण आहे ना. चला चला. मनीषा मनीषा, पाय पाय दुखून राहिला, आता चलणं नाही होत माझ्यानं. पप्पूले बोलव काय कडेवर घ्यायसाठी? त्याने तर तुम्हाला उचलून घेतलं होतं, मला पण तुम्ही खाली ठेवायला लावलं. कोण नेऊन टाकायला लागत होतं दिवाणवर. चला नेतो मी तुम्हाला बरोबर. वहिनी हे घे पाय. अरे कुठे गेले? दवाखान्यात गेले काय? मनीषा कुठे गेली मनीषा? पप्पू काय झालं? कोण आवाज देऊन राहिले? कुठे गेली वहिनी? वहिनी वहिनीच्या बेडरूम मध्ये आहे ना पप्पू. मी तर म्हटलं देईल इथं झोपा, एवढा दूर नका जाऊ, पायाला त्रास होईन. पण सुलोचना ताईनं काहीच ऐकलं नाही. नाही म्हणत मी माझ्याच बेडरूम मध्ये बरी आहे. आणा पाणी नेतो मी. राहू दे, मीच देतो. आ हाय पप्पू, पाहिलं मी तुमचं. ते म्हणतात ना, सीधे उंगली से घी नहीं निकलता, उंगली टेढ़ी करनी चाहिए. हम्म, तुमची दोघांची बी प्लॅनिंग समजली मला आता, आणि तुम्हाला कसं सरळ करा हे बी समजलं. चला. शुभांगी कुठे गेली? शुभांगी आली आली. मनीचे बाबा काय झालं? मी आलो तेव्हापासून पाहून राहिलो, मनीषी नाराज नाराज राहून राहिला. रिंकूचा फोन नाही आला एखादा? नाही तर मला फोन करते ते. काय झालं शुभांगी, काही बिनसलं काय? नाही नाही मनीचे बाबा, कशा गोष्टी करता तुम्ही? सुनीले दिवस आहात, आपली एकुलती एक सून, आपण आजी आजोबा होऊन राहिलो. बिनसीन कायले आता? तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला दोघायले किती हरीक होता आजी आजोबा व्हायचा. आता ते कसं ओटी भरायचा कार्यक्रम आहे, आता बाया तिचे नातेवाईक सर्वजण येत असतील, गुंग असेल त्याच्यांदी. बाबा काही रिंकू कायच्यांदी गुंग नाही आहे, मग आई कुठे बोलून राहिली? काय सांगू राहिला मनीष तू? हा बाबा, मग आईनं भांडण केलं रिंकू सोबत, शांता काकू सोबत, म्हणून शांता काकू घेऊन गेली भांडण करून. शुभांगी हे काय ऐकू राहिलो मी? तू नजर नको लपव माझ्यापासून, लवकर सांग काय केलं तू? मनीचे बाबा मी काही नाही केलं, मी काय करू तिले? मला तर किती हरिक होता तुम्हाला माहिती आहे की नाही? रिंकूच माझ्यासोबत उलट सुलट बोलत जाय. आणि थांबा थांबा तुम्हाला सांगतो, तिची आई शांताबाई तिने माझ्यासोबत भांडण केलं.
शुभांगी, आता तू खरी बोल, मी जातो रिंकूच्या घरी. जे सत्य आहे ते सांग मला, तू लपवू नको काहीच. नाही मनीषचे बाबा, तुम्हाला काय वाटते मी खोटी बोलून राहिली? तुम्हाला विश्वासच नाही माझ्यावर. तू खोटी बोलतो म्हणून मला विश्वास नाही त्यावर. दो जीवाची पोरगी शोभल्या काय तुले तिच्यासोबत भांडण करणं? सांग तूच काय म्हटलं असेल शांताबाईनं? घरी हे एवढे चांगले लोक, एकुलती एक लाळा नवसाची सून, आणि तू भांडण करून धाडून दिलं तिले. बाबा मला फोनही करून नाही देऊन राहिली, माझ्या फोनही लपून ठेवला आहे ना. तुला दिमाग नाही काय मग? लपून ठेवला, तुला गरज नाही आहे काय? मी म्हटलं तर बाबा लढत पडत जाय बाबा. मनीषचे बाबा, तुम्ही रिकामं बोलू नका माझ्यासोबत. तुम्हाला जे सत्य आहे ते सांगितलं नाही, मी काहीच नाही केलं, जे केलं ते शांताबाईनच केलं. आता जातो मी शांताबाईच्या घरी, आता विचारपूस करतो काय केलं काय नाही. थांबतो आता. थांबा थांबा मनीषचे बाबा, एवढं हलकं टाका तुम्ही. ती गेली तेव्हापासून तिचा एक फोन नाही आणि तुम्ही चालले तिच्या घरी. मै सून होय ते, माया पोराच्या लेकराची आई बनून राहिली. मला फोनाची गरज नाही, मला माझ्या सुनीची गरज आहे. मला वाटलंच तसं करसान तुम्ही, वाटलंच मला. हे मनीच्या बच्च्याला काही गरज आहे काय? दोन दिवस चुपचाप बसला, आता दिलं सगळं उघडं करून. मनीष कुठे गेला रे? आई, रिंकूच्या घरी काय झालं काय माहीत. दोन दिवसापासून रिंकू आली, बोलणंही नाही झालं रिंकू सोबत. उद्या रविवार आहे, उद्या नक्की बोलतो.
काय झालं रे राजा?
आई काय झालं आहे रिंकूच्या घरी? रिंकू नाराज नाराज वाटली. आवाज दिला मी, आवाजही नाही दिला. मग मी ऑफिसला चाललो गेलो काल. आई काय झालं?
काही नाही राजा, अशीच तिची सासूचं तनफन तनफन चालूच राहते घरोघरी. का रे राजा, सविताचं माहित आहे काय आहे?
आई काय आहे म्हणजे?
पाय ना, सवितानं किती मस्त मेसचा धंदा लावला, किती डब्याची ऑर्डर येऊन राहिले. वेळ नाही तिला आता कोणत्या गोष्टीले. पाय दिवस सारखे नसतात राजा, कसा म्हणस तिले तू. आणि ऑफिसमध्ये बी जॉब भेटला तिले, सांगितलं काय तुले तिनं?
ऑफिसमध्ये जॉब कसा काय?
तिची डिग्री झाली पूर्ण, दोन तीन महिनेच राहिले. पाहून घे, तू मोठा स्वतःला हुशार समजस, तुझी बायको त्याच्यापेक्षा हुशार झाली आता. मोठा अळानी अळानी करस ना तू. आता पाय त्या संग बोलायला तिला टाइम नाही आहे.
आई इकडे या बरं.
पाय राजा, आली आली सविता आली.
बापा रे, सविताने एवढी प्रगती, मला तर काही माहीतच नाही. विचारपूस करायला लागेल जरा. राणीचा कपडा घेणार आहे उद्या. राणीनं फोन नाही केला, राजा ये म्हणून कपडे घ्यायले.
अरे आज बंटी सकाळी सकाळी कुठे गेले? नाही तर आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत पसरायला राहतात. थांब आईले विचारू दे. आई कुठे गेले आई? या माणूस कोणतं कारस्थान करी काहीच नेम नाही. आईले सांगू दे मला सकाळपासून घरी नाहीत म्हणून झोपेतून उठून गेले. चला आता बबली बंटी उठले असतील. आज माझ्या मनात झालं दगैले मस्त चहा करावा म्हणून. आई बंटी कुठे गेली? आई बंटी कोण त्या बेडरूम मध्ये नाही आहे काय? नाही आई, मी सकाळी उठली एकटीच होती, बंटी कुठे गेली माहीतच नाही. माय बाई त्यानं मला सांगितले नाही कुठे चाललं म्हणून. हा बाय मी दोघांसाठी दोन कप चहा बनवला. म्हटलं चल बंटीले बबलीले चहा देतो म्हणून. जाऊ दे गेला असेल कुठे. आई मग मन नाही लागून राहिलं कुठे गेले तर, नाही तर बंटी कुठे गेले की सांगतात मला. आई त्याचा मित्र मित्र कोणी आलता काय? बबली तू शांत राह, कुठेच नाही गेला तो. चहा घे. नाही आई चहा नाही घेत मी, मी फोन करून पाहतो कोणाले. माझ्या जीव धडधड करून राहिला आई. माय बाई कुठे गेला हो बंटी? कुठे नाही जात तो. तो तो तर लोकांना हन्यासून सोडते पण स्वतः कुठे हे नाही करत. बबली हे घे चहा. चल फोन करून पाहतो मी बंटीले. मग मनच नाही लागून राहिलं काऊन काय माहीत. बबली आहे काय घरी? बबली थांब पाहू दे मला कोण आहे इथं. हा हा घरी घरीच आहे.
बबली काय झालं बबली? फोन बोलवायला ते कोणासोबत? बोल ना बोल ना.
नाही नाही काकू सांगा ना काय म्हणत होते, फोन लावलाच नाही अजून.
मी म्हणत होते तुले दे ना मला पन्नास एक रुपयाचे आलू पोंगे, लई मस्तात म्हणते त्या घरचे.
काय म्हटलं काकू? आलू पोंगी कुठचे कोण आणले?
पाय तू समजू नको, मी उधारीत नेतो म्हणून नगदी पैसे आणले नाही त्या घरचे.
मला समजूनच नाही राहिलं तुम्ही काय बोलून राहिले. आलू पोंगे कुठे आहेत?
बबली शिकवू नको तू, आताच तर गेला बंटी आलू पोंगे घेऊन.
सोन्याची माई आली काय हो?
सुषमाताई तू सून म्हणून राहिली की मला काय माहीत आलू पोंगे दे ना मला पन्नास रुपयाचे दे बरं, माझ्या सोन्या घरीच आहे.
आलू पोंगे सोन्याने आणले काय?
जाऊ दे बाई, तुम्ही दोघी सासू ना बी शिकवून राहिल्या मला. जाऊ दे, आम्ही बाहेरून दुकानातूनच आणतो. आता बंटी दिसला मला म्हणून मी आली तुझ्या घरी.
हम्म काकू आलं माझ्या लक्षात. दे मग, आम्हाला माहीतच नाही काकू, कोणते आलू पोंगे कोणते आलू पोंगे काही माहीत नाही काकू आम्हाला. बंटीने नेले काही विकायले. हम्म म्हणूनच सकाळी चालले गेले. पाय आपण शोधून राहिलो, मी फोन घेतला लावायले, कुठे गेले कुठे गेले.
म्हणजे सुषमाताई तुम्हाला माहीतच नाही काय?
नाही सोन्याची माय, खरंच माहीत नाही. आता तू सांगू राहिली हेच खरे, घरी नाही माहीत नाही, त्याच्या जवळचेच घेते मग कुठे आहेत तर त्याला सांगतो, नाही त्याला फोन कर माझ्या घरी दे म्हणून, घरी नाही आहेत. बबली आलू पोंगाचा धंदा आला वाटते बंटीनं, म्हणून तर तो दोन दिवसापासून गुमसुम गुमसुम दिसून राहिला मला. आई लावू दे, शांत राहा तुम्ही. आणा चहा केला ना तुम्ही, दाखवा मी गरम करतो. बाई बाई बबलीला माहिती आहे का काय माहीत, त्यानं पहिले बी आलू पोंगाचा धंदा लावला होता. काय माहीत आता बबलीले पसंत येते की नाही येत, पण या बंटीले दुसरा धंदाच नाही दिसला आलू पोंगे सोडून. एखाद्या दुकानात लागा लागत होतो. हे बिचारे मास्तरीन आणि नवरा आलू पोंगे विकणारा, सांग कसं होईन. पाहू दे बबली काही म्हणते काय. बंटीले माहीत आहे बबली कल्ला करीन म्हणून सांगितलं नाही मला, पण शोभते काय डोक्यावर आलू पोंगे घेऊन इकायला जाणं. नाव काय गाव काय, बायको कशी, मायबाप कसे, बहीण शिकून राहिली, सांग काय करते या माणसाचं. माझ्या आईबाबाला जर माहीत झालं तर काय म्हणतील. एखाद्या दुकानात काम केलं सेल्समॅन म्हणून चांगलं, हे डोक्यावर आलू पोंगे घेऊन इकडं चांगलं आहे काय. थांब आता आईला एखाद्या मंदिरांनी पाठवून देतो. बंटी घरी आले की चांगले झामपट्टे काढतो, कसे आलू पोंगे विकतात तर. बबली आई काय झालं आई, तुला ड्युटीवर जायला लागेल ना? म्हटलं स्वयंपाक मी करतो, कर तुझी तयारी, आंघोळ गिंघोळ कर, साडी गिडी घाल. आई करतो मी, आज वेळाने जातो थोडी. तुम्ही म्हणा ना देवीच्या मंदिरात जातो, मंगळवार आहे आज. नाही आजचा बुधवार आहे. पहा तुम्ही काय आहे तर कामं मी करतो आई, जा तुम्ही कुठे जायचं असेल तर. अरे तुम्ही म्हणा ना राणीची भेटीला जातो म्हणून मी, जा ना मग, आता वेळ आहे तर भेट घेऊन या राणीची. कोणत्या दुकानात जा लागते काय जा लागते, मग आपलं उद्या कपडा घेणं आहे नाही. हो बबली काय भुललीच होती मी. चल येऊ काय मी राणीच्या घरून? हा बाई या तुम्ही.
चल आता येईनच बंटी घरी. रिंकू बेटा कुठे गेली रिंकू?
आई इकडे आम्ही बाथरूममध्ये.
आई चहा घेतो म्हणून तुम्ही, करू का मग चहा की जेवण करता? सविता तू किती बिझी झाली सविता, तुला म्हणजे दोन मिनिटं वेळ बोलायला वेळ नाही आमच्यासोबत. नाही ना आई, तसं नाही ना. आता पा दहा डबे बनवणं, तिकडे गेलते मी ऑफिसमध्ये, हो म्हटलं आई ते ना दोन तीन दिवसापासून जॉईन करा म्हणे. चांगलं झालं सविता, पण तू एवढं मोठं कसं करशील आता? मी तर म्हणतो पुष्पाची भेट घे तू, पुष्पाले म्हण काकू म्हणा मला पोळ्या गिळ्या काही करू दे, नाही तर मग मी सांगेन तिले. आई लय काम हलकं केलं तुम्ही, तसं करा आई, नाही तर मग मला वेळ भेटला पोरं आणायला गेली मी ओवी वजसले तर मग मी सांगेन.
रिंकू बेटा कुठे गेली रिंकू?
आता बाय सविता नवीनच आवाज आहे, कोण आहे व? रिंकू बेटा म्हटलं. थांब आई मी पाहून येतो. नाही नाही जवळ बुवा असेल तर मग बेटा खायले म्हणे, जवळ बुवाची हिंमतच नाही झाली इथपर्यंत यायची.
रिंकू बेटा
या ना, या घरात या आई, या आई. रिंकू ताईचे सासरे आले. आली आली, आताच येऊन राहिले काय?
हो आता चालू ना. कुठे गेली रिंकू आमची सुनबाई?
या दादा या घरात. आई बसा घरात, मी चहा नाश्ता पाणी आणतो. चला ना बसा ना.
शांताबाई कुठे गेली रिंकू?
आहे ना घरातच आहे, चला.
जाऊ दे आता, बायकोसाठी शांताबाई दोन शब्द बोलली बी ऐकूनच घ्या लागेल पोराच्यासाठी. शेवटी आपली सून होय पोरगा होय, सुनीले लेकरू होऊन राहिलं. नाही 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 बोले ना चार शब्द कधी बोले शांताबाई, मी ऐकून घ्यायला तयार आहे.
या दादा बसा.
बसतो बसतो. कुठे गेले शांताराम भाऊ?
ते वावरात गेले ना, तू राय की नाही चक्कर मारायला गेले. बोला कसं काय येणं केलं?
आमची हक्काची सून आहे तुमच्या घरी, कसं काय येणं नाही शांताबाई? चार चक्रा मारल्या तरी आमचा अधिकार आहे.
नाही नाही तसं नाही, तुमची सून तर आहेच, आम्ही थोडी नाही म्हणतो.
शांताबाई मी पैसे द्यासाठी आलो. ब्राह्मणाबाची तारीख गिरीक विचारली काय? सामान वगैरे सगळं घेऊन या तुम्ही. मनीषा संध्याकाळी पाठवतो मी पैसे घेऊन, आणि तो कार्यक्रम आमच्याच पैशाने झाला पाहिजे, तुमच्याजवळचा एक रुपया नाही लागला पाहिजे.
तुम्हाला सांगतो दादा, पैशाचं काही महत्व नाही, फक्त लेकराले सुखच भेटलं पाहिजे. आई वडिलाला दुसरं काय पाहिजे? आपलं लेकरू सुखात आहे बस झालं. अरे बाबा कधी आले तुम्ही?
आता चालेल रिंकू बेटा, काय म्हणते तब्येत चांगली आहे?
हो बाबा चांगली आहे.
मनीषचा एक फोन नाही आला बाबा मी आली तेव्हापासून. कुठं गावागिवाला गेले काय?
नाही नाही रिंकू बेटा, घरीच आहे. परेशान झाला तो त्याच्या आईच्या बोलण्याले. काय करतो शांताबाई, स्वभावाले औषध नाही.
नाही नाही, तुम्हाला सांगतो दादा, तुम्हाला जर वागवायचे आहे ना तर तुम्ही दोघांना वेगळं ठेवा, तरी त्याचा सुखानं संसार करू दे माझ्या मतानं. बाकी तुमची मर्जी.
ते पाहू आपण पुढे, आमचा नातू आल्यावर.
नातू? आणि नात जर आली तर?
नाही नाही शांताबाई, आम्हाला माहीत आहे नातूच होते म्हणून. रिंकू चल येतो मी संध्याकाळी. मनीष येते पैसे घेऊन, त्याला तुला काय काय पाहिजे त्याच्यासोबत मार्केटला जाजो, साडी गिरी काय करायला लागते, आणि तुझ्या आई एक रुपया खर्च नको लागू देऊ. ठीक आहे, चल येतो मी.
नाही नाही, थांबा थांबा. सविता, अन्न पाणी चहा.
आली आली. नाही शांताबाई, अजून येतो ना मी, अजून उद्या चक्कर मारतो. आता सुनबाईच्या भेटीला रोज रोज याच लागते.
ठीक आहे दादा, या मग.
रिंकू उद्या जाजो मनीसोबत मार्केटले, गाडी करून जाजो बरं.
हो बाबा. पाय सविता, आपल्याच तालात राहते की नाही?
आई गेली का रिंकू ताईची सासरी?
सविता गेले काय विचारतो अजून? तुला समजत नाही काय? आपल्या घरी कोणी आलं तर त्याचा आदर सत्कार करा म्हणून. ते तर रिंकूचे सासरे होते. कोण ते आले तू पाणी घेऊन? बोलून तर भल्ली गेलती, मी चहा आणतो, पाणी आणतो, नाश्ता आणतो. साधं पाणी नाही आणलं.
आई तो डबेवाला माणूस आलता, डबे दिले, इकडे आली. रिंकूताई ताट वाढू काय?
नाही, आताच नाही भूक मला, नंतर करतो. पण घे रिंकू, मायले कसे झंझट होत असेल, किती कमी निघाली माय. पण घे. आणि सासरा काय बिचारा देव माणूस. पण घे मंडळी, सासरा किती चांगला आहे रिंकूचा. आता आपण धूमधाम तयारी करू रिंकूच्या सातव्या महिन्याची. सासूले बोलवूच नाही. घे म्हणा, पाय तिची कशी अंगार होते अजून. तुम्ही फक्त शांताबाईला साथ द्या. मन्नत राहणार पवनार, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सुशीलाताई गांधी, रंजनाताई इंगोले, पूजाताई सोईतकर, संगीताताई ठाकूर, नम्रता चव्हाण, शिवलीला किडे, माही किडे, मानसी किडे, दुर्गा किडे, नीता तुळसकर. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.